शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद झाला असून नगरकरांना अक्षरशः जीव मुठीत धरावा लागत आहे शहर तसेच उपनगरात अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुले मोठी माणसे जखमी झालेली आहेत रात्रीच्या वेळी तर रस्त्यावरून फिरणेही कठीण झाले आहे याबाबत राष्ट्रवादी शरद चंद्र पवार गटाच्या वतीने मनपा अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना निवेदन देण्यात आले आहे तात्काळ भटके कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास महानगरपालिकेमध्ये भटके कुत्रे सोडून आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे नगर शहरामध्ये भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट इतका वाढलेला आहे इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे प्रत्येक दिवशी कुत्र लहान मुलाला चावा घेतोय एखाद्या महिलेला घेतोय एखाद्या वृद्धाला घेतोय एखाद्या व्यापाऱ्याला घेतोय अशी भयानक परिस्थिती त्याच्यामुळं आणि काल सुद्धा आता आषाढी एकादशी जशी जवळ झाली आपल्या नगरमधून अनेक अशा वाऱ्या जातात ही वारी एक ठिकाणी जात असताना सावडी उपनगर गुलमोर रोडला तिथं सुद्धा एका वारकऱ्यावर धावलं कुत्र आणि चावा घ्यायचा प्रयत्न केला परंतु बरीचशी पब्लिक असल्यामुळं तो विषय टळला आम्हाला आज आम्ही युवा सेनेच्या वतीने त्याचप्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेच्या नवीन जे आयुक्त ज्यांनी पदभार अतिरिक्त घेतलेला आहे जोशी साहेब त्यांच्याकडं हे आंदोलन स्वरूपी या ठिकाणी आलो होतो त्यांना सांगितलं सगळं त्या दरम्यान आम्हाला महानगरपालिका प्रशासन असं सांगतं की त्या ठिकाणी टेंडर प्रोसेसला गेलेला आहे टेंडर याच करीता असतं जी संस्था नेमलेली जात असती त्या संस्थेच्या मार्फत हे कुत्रे पकडले जातात त्यांना पालिका एका कुत्र्यामाग जवळ हजार ते अकराशे रुपये एका कुत्र्याला पकडण्याचे देतात त्या कुत्र्याला पकडलं जातं त्या स्क्वॅड मध्ये नेलं जात आणि त्याच्यानंतर पिंपळगाव माळवी येथे तिथं त्याची शस्त्रक्रिया निर्मितीकरण होतं माग ज्या वेळेस हा मुद्दा विक्रम भैया राठोड यांनी चव्हाट्यावर आणला होता त्यावेळेस देखील त्यांनी प्रेसद्वारे सांगितलं होतं याच्यामध्ये करोडो रुपयाचा वर्षभरात भ्रष्टाचार होतो चार ते पाच लाख रुपयाचं प्रत्येक महिन्याला बिल निघतं परंतु त्याचे व्हिडिओ देखील सादर केले गेले त्याच्यामध्ये भ्रष्टाचार असा होतो की कुत्र्याला पकडलं जातं एका चौकामध्ये आणि शंभर मीटरवर दुसऱ्या चौकामध्ये सोडलं जातं अक्षरशः ढिसाळ कारभार अक्षरशः त्याच्यामध्ये लोक कर भरतात लोकांच्या कष्टाच्या पैशांनी लोक महानगरपालिका थांबत नाही टॅक्स वसूल करायला परंतु अशा परिस्थितीमध्ये इतकी भयानक परिस्थिती एकीकडं कुठली सोयी सुविधा महानगरपालिका प्रशासन द्यायला त्या ठिकाणी सगळ्या बाजूने कमी पडत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये इतके कुत्र्याची दहशत असताना इतकी दहशत माजलेली आहे याच्यावर कुणाचं लक्ष नाही पाच पाच महिने टेंडरला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नाही परंतु महानगरपालिका प्रशासन करतंय काय आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांना या प्रशासनाला आम्ही या ठिकाणी इशारा दिलेला आहे आम्ही देखील भटके कुत्रे या महानगरपालिकेच्या आवारात आणू शकतो मी आमच्या सर्व समस्त आमच्या या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने सांगतो आम्ही या ठिकाणी आणू शकतो आमच्या महिला पदाधिकारी देखील आलेल्या आहेत नलिनताई गायकवाड यांनी चार पाच घटनांचा असा त्या ठिकाणी समोर आयुक्त साहेबांसमोर मांडलं कुणाला लहान मुलीला चाव घेतय एखाद्या शाळेत जाणाऱ्या मुलाला घेतय एखाद्या वर्किंग लेडीला घेतय म्हणजे काय आप ही जी परिस्थिती आहे हे जर थांबलं नाही अख्खी महानगरपालिकेच्या आवारात शंभर ते दीडशे कुत्रे आम्ही या ठिकाणी भटके कुत्रे आणू हे मी ठामपणे या ठिकाणी खात्री लायक सांगतो महानगरपालिकेला शेवटचा इशारा आहे आठ दिवसामध्ये ही नगर शहरातल्या भटक्या कुत्र्यांची परिस्थिती जर सुधारली नाही त्यांना ह्या आमच्या आंदोलनाला आणि त्यांना भटक्या कुत्र्यांच्या मध्ये सोडून देऊ आम्ही एवढ्या या ठिकाणी सांगतो या ठिकाणी आज आपण प्रत्येक वेळेस पाहतो की हा पालिकेचा भोंगळा कारभार हा नगरकरांसमोर कायम येतो आपण जे टॅक्स भरतो आपण जे ज्या पद्धतीने या नगर शहरात नागरिक राहतो पण आज आपल्याला त्याची कोणतीही सुविधा मिळत नाही म्हणजे ती रस्त्या संदर्भात असो पाणी संदर्भात असो किंवा स्वच्छते संदर्भात असो संदर संदर आज या ठिकाणी आमचे माजी महापौर अभिषेक कळमकर व महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आयुक्तांना मागच्या जानेवारीत आम्ही कुत्र्या निर्मिती करण्यासंदर्भात खूप मोठा स्कॅम खूप मोठा भ्रष्टाचार या महानगरपालिकेचा उघडीस लावला होता त्या महानगरपालिकेची या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधी त्याचा बच्चा या संस्था चालत होता व लाखोची फसवणूक या महानगरपालिकेला या नगर कराला करतायत आणि अजून सुद्धा कुत्र्यांच्या विषयासंदर्भात अजून सुद्धा कोणत्याही डिसिजन महानगरपालिका घेऊ शकली नाही कुत्रे तसेच आहेत नजर शहरात दहा ते पंधरा हजार कुत्रे तसे मोकट करत आहे ते वृद्ध असो लहान मुलं असो त्यांच्यावर अटॅक करत आहेत पण या महानगरपालिकेला काही घेणं नाहीये तर त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आयुक्त तर आता मध्ये धरले गेलेले आहे पण आता आम्ही इथे अतिरिक्त आयुक्त त्यांना भेटायला आलतो त्या ठिकाणी निवेदन शेवटचं दिलेलं आहे आम्ही पुढच्या आता दोन आठवड्यात ते म्हटले याच्या लवकरात लवकर पर्याय काढून नवीन संस्था येणार आहे तर नवीन संस्थेवर पण आमचं बारीक लक्ष राहणार आहे की खरंच कुत्र जर नाही तर ते आमच्या शिवसेनेच्या व महाविकास आघाडीच्या स्टाईल या ठिकाणी आंदोलन करणार आहोत यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळंबकर संवेत शिवसेनेचे विक्रम राठोड महिला शहर अध्यक्ष नलिनीताई गायकवाड फारुक रंगरेज सुदाम भोसले नामदेव पवार आसाराम कावरे सचिन ढवळे अंबादास बाबर किरण सपकाळ श्रावण काळे फराज पठाण सचिन नवगिरे ससानेताई हेलन पाटोळेताई प्रशांत भाले गिरीश जाधव कौरव ढोने अनिश शेख गणेश कळमकर चैतन्य ससे अभिषेक जगताप अक्षय शेटे राहुल घोरपडे नितीन खंडाळे अभिजित अश्टेकर, गणेश झिंजे सुनील भोसले जेम्स आल्लाट नरेश भालेराव भीमराज कराळे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते